नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही सुरुवातीला जो व्हिडिओ पाहिलाय तो आहे माढा मतदारसंघातील टेंभुर्णी येथील. सध्या देशात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी जोरात सुरू आहे. राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार केला जातोय. गुरुवारी माढा मतदारसंघात भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शेतकरी मेळा आयोजित केला होता. या मेळाव्यात चंद्रकांत पाटलांचं भाषण सुरू होतं. त्यांच्या भाषणाच्या दरम्यान एका शेतकऱ्यानं आपली व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला. केंद्र सरकारच्या निर्णयांमुळे शेतकऱ्यांना फटका बसत असल्याचं सांगितलं, पण त्यांची व्यथा चंद्रकांत पाटलांनी काही ऐकून घेतली नाही. उलट शेतकऱ्याला खाली बसा म्हणत पाटील यांनी केंद्र सरकारचे गोडवेच गायले. एवढंच नाही तर शेतकरी मेळावा संपल्यानंतर शेतकऱ्यांनी चंद्रकांत पाटील यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याला जबरदस्तीनं फरफटत बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं मेळाव्यात एकच गोंधळ उडाला. मग या मेळाव्यात शेतकऱ्यांनी काय प्रश्न विचारले, चंद्रकांत पाटलांनी मोदी सरकारचे कसे गोडवे गायले, हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी राज्यात कुठे अवकाळी पावसानं हजेरी लावली, सोनेदरात पुन्हा वाढ का झाली, यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, गेल्या दोन दिवसांपासून अकोला भागात अवकाळी पावसाची हजेरी सुरू झालेली आहे. वादळ आणि गारपिटीनं पीक जमीनदोस्त केली आहेत. मंगळवारनंतर बुधवारी संध्याकाळी वादळ आणि पावसानं धुमाकूळ घातलाय. त्याचा मोठा फटका लिंबू बागा आंब्याला बसलाय. शेतकऱ्यांच्या बागा उन्मळून पडल्यानं शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडून पडलेले आहेत. पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम या तीनही जिल्ह्यात सलग दोन दिवस अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. पावसासह जोरदार वारा वाहिल्यानं नुकसान अधिक झालंय. मंगळवारच्या आपत्तीत अकोला जिल्ह्यात चार हजार साठ हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. यात सर्वाधिक पातूर तालुक्यात चोवीस गावात दोन हजार आठशे सहासष्ट हेक्टरवर नुकसान झालंय. तेल्हारा तालुक्यात आणि बाळापूर तालुक्यात दोनशे पन्नास हेक्टरचं नुकसान झालंय. त्यानंतर बुधवारी पुन्हा संध्याकाळी झालेल्या पावसानं मोठी हानी केली आहे. सर्वाधिक तडाखा पातूर तालुक्याला बसलाय. या तालुक्यात सुमारे वीस ते पंचवीस गावांना नुकसानाची झळ बसली आहे. यंत्रणांकडून आढावा घेणं सुरूच आहे. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात, मराठवाड्यातील परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर सुरू आहे. या दोन्ही जिल्ह्यात मंडळातील शुक्रवारी सकाळी आठपर्यंतच्या चोवीस तासात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली. अनेक मंडळात गारपीटसुद्धा झाली आहे. त्याचाही शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. दुसरी बातमी, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षात दोनशे चार कोटी रुपयांचा ढोबळ नफा कमावला आहे. सध्या एन पी ए नऊ पूर्णांक एकतीस टक्क्यांवर असून पुढील वर्षी पाच टक्क्यांच्या आत आणू.
त्यामुळे मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंग सुविधा तसंच शाखा विस्तारास परवानगी मिळेल. राज्यातील पहिल्या पाच जिल्हा बँकांमध्ये आपली बँक येईल अशी माहिती जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. जिल्हा बँकेच्या संचालक बैठकीनंतर आर्थिक ताळेबंदीबाबतची माहिती अध्यक्ष तथा आमदार नाईक यांच्यासह उपाध्यक्षा जयश्री पाटील यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांच्या उपस्थितीत ही माहिती दिली आहे. अध्यक्ष नाईक म्हणाले, गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा नऊशे पस्तीस कोटींनी ठेवी वाढून सात हजार नऊशे पाच कोटींच्या झाल्यात. एक हजार एकशे सहासष्ट कोटींनी कर्जात वाढ होऊन सध्या सहा हजार सहाशे शहाण्णव कोटींचं कर्ज वाटप झालंय. गेल्या वर्षी एकशे चौतीस कोटींचा नफा झाला होता. यंदा त्यात चौऱ्याहत्तर कोटींची वाढ होऊन यंदा दोनशे चार कोटींचा ढोबळ नफा झालाय. बँकेनं शेतकऱ्यांना ओ टी एस योजनेसाठी नफ्यातून पंधरा कोटी प्रोत्साहन रकमेची तरतूद केली आहे. शेती कर्ज वाटपामध्ये बँकेचा जिल्ह्यातील हिस्सा सत्तर ते बहात्तर टक्के, तांत्रिकदृष्ट्या दोनशे एकोणीस कोटी रुपये नफा झालाय. आता बँक लाभांश वाटपास पात्र ठरली आहे. तिसरी बातमी, सोने बाजारात सोन्याचे दर दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत. तीन दिवसांपूर्वी सोन्याच्या दरात तोळ्यामागं आठशे रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळं गेल्या महिन्याभरात सोन्याच्या दरात सहा हजारांची वाढ झाली आहे. गुरुवारच्या आणि शुक्रवारच्या दराचा विचार करता सोन्याच्या दरात आठशे रुपयांची तर चांदीच्या दरात एक हजार रुपयांची वाढ झाली आहे. यामुळं यंदाच्या गुढीपाडव्याला सोन्याच्या विक्रीवर विपरीत परिणाम झाल्याचं दिसलं. सोन्याच्या दरामध्ये जी एस टीसह त्र्याहत्तर हजार पाचशे बेचाळीस रुपये प्रति तोळा तर चांदी प्रति किलो चौऱ्याऐंशी हजार चारशे साठ वर पोहोचली आहे. गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यानं सोने खरेदी ग्राहक मोठ्या प्रमाणात करत असतात. यंदा मात्र सोन्यानं त्र्याहत्तर हजारांचा टप्पा गाठल्यानं या विक्रीवर परिणाम झाला आहे. एकोणतीस मार्चला सोन्याच्या दरात वाढ होऊन सोनं सत्तर हजारांवर गेलं होतं. सोन्यानं प्रतितोळा दहा ग्रॅम जी एस टीसह सत्तर हजारांचा टप्पा पार केला होता. सोने बाजारातील या उच्चांकामुळे गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळतोय. एकीकडे लगनसराई, दुसरीकडे आगामी काही दिवसात लोकसभा निवडणुका, या पार्श्वभूमीवर सोन्याच्या दरात वाढ होते. चौथी बातमी, उन्हाच्या झळा तीव्र झाल्या असून आंबेगाव शिरूर तालुक्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याचा मोठा फटका शेती पिकांना बसतोय. शेतकऱ्यांना पीक जगवणं कठीण झालंय. पाणी असूनही केवळ वीज नसल्यामुळे शेती पिकं जळतायत. महावितरणनं आंबेगाव शिरूर तालुक्यातील गावांना वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा पंधरा एप्रिलपासून शेतकऱ्यांना घेऊन महावितरणच्या मंचर येथील कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी दिला आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांचा प्रचार करण्यासाठी टेंभुर्णीत शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. याच मेळाव्यासाठी उपस्थित होते मंत्री चंद्रकांत पाटील. या मेळाव्यात शेतकऱ्यांचं मोदी सरकारनं कसं भलं केलं यावर पाटील बोलत होते, पण त्यांच्या भाषणाच्या दरम्यान एक शेतकरी उभे राहिले. त्यांचं नाव संपतराव काळे. या शेतकऱ्यांनी भाजपवर शेतकऱ्याचा राग असल्याचं सांगितलं. त्यावर चंद्रकांत पाटील यांनी शेतकरी यांच्यात काय बोलणं झालं ते तुम्हीच पहा.
त्र्याहत्तर टक्के बाहेर इतकी सोपी.
दोनशे पन्नास जोडले.
एवढी पडत नाही ती शेतकऱ्याचं मात्र केलेलं आहे सरकारनं, एवढी मतं पडत नाही ती.
हा?
तुम्ही स्वप्नात सुद्धा घेऊ नका. आमचं माढा तालुक्यात वीस कोटी रुपयाचं नुकसान केलंय. निंबाळकर निंबाळकर साहेबाला किती वेळा आम्ही बांधलेलं आहे, काय केलंय?
बरोबर.
शतावरी केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा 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 थांबा, बोलू दे बोलू दे बोलू दे.
बोलू द्या, आमची भांडणं नाही ती.
बरोबर
शेत शेतकऱ्याला शतावरी लावायला लावली आणि निंबाळकर साहेबाला किती वेळा लावली गेलो, दारात उभा राहून दिलं आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर, ठीक आहे. बघा
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय, आज शेतीला काय भाव दिले ते.
कुठल्या पक्षातून आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, हे कोणी हात लावू नका त्यांना, कोणी हात लावू नका.
नाही नाही, शेतकरी आहे मी. स्वतः स्वतः माझं बावीस बावीस लाख रुपये बुडवले होते आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन छतावर लावायला लावलेले बावीस लाख रुपये
काका काका तुमचं मत कळलं. बसा बसा, पुढे चालू.
केंद्र सरकारने.
शेतकरी संपतराव काळे यांनी केंद्र सरकारच्या आव्हानाला प्रतिसाद देत औषधी शतावरीचं पीक घेतलं. पीक घेतल्यानंतर सरकारनं निश्चित केलेल्या कंपनीला शतावरी विकलं, पण कंपनीनं आजवर एक रुपयाही दिला नसल्याचं संपतराव काळे सांगतात. कंपनीची तक्रार करायला खासदार निंबाळकरांचीही काळे यांनी भेट घेतली होती, पण निंबाळकरांनीही त्यांना बघू करू अशी कोरडी आश्वासनं दिली. त्यानंतर केंद्र सरकारमध्ये एक मंत्री आहेत ज्यांचं नाव आहे श्रीपाद नाईक. त्यांच्याकडे केंद्रीय बंदर, जलवाहतूक आणि पर्यटन खात्यासोबतच आयुष मंत्रालयाचा कारभार सोपवलेला आहे. याच श्रीपाद नाईकांची भेट घेण्यासाठी काळे यांनी गोवा गाठला. कंपनी पैसे देत नसल्याची नायकांकडे तक्रार केली. नाईक यांनी कंपनीच्या चेअरमनला बोलून घेतलं. तिथं कंपनीनं पन्नास टक्के पेमेंट करतो असं आश्वासन दिलं, पण तेही खोटं फसवं ठरलं. त्यामुळे काळे यांची फसवणूक झाली आणि ही सगळी व्यथा चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळाव्यात सांगण्याचा प्रयत्न काळे यांनी केला. त्यावेळी मात्र त्यांच्यावर दबाव आणत सभेतून बाहेर हाकलण्याचा प्रकार घडला. यावर चंद्रकांत पाटील यांनी सभेनंतर माध्यमांशी बोलताना शेतकऱ्यांचं म्हणणं मला कळालंच नाही, तुम्हाला कळालं असेल तर मला समजून सांगा अशी विचारणा केली. यावेळी चंद्रकांत पाटलांच्या बोलण्याचा सूर शेतकरी मुद्दाम गोंधळ घालत होते असाच होता. खरं तर चंद्रकांत पाटील यांनी शेतकऱ्याला बोलूच दिलं नाही आणि माध्यमांशी बोलताना मात्र पाटलांनी चांगलीच पलटी मारली. खरं तर केंद्र सरकारनं शेतमालाचे भाव पाडून शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. यापूर्वी कांदा प्रश्नावरून मंत्री भारती पवारांना शेतकऱ्यांनी धारेवर धरलं होतं. खासदार सुजय विखेंना सुद्धा भरसभेत शेतकऱ्यांनी जाब विचारला होता. हंसराज अहिर यांच्यावरही शेतकऱ्यांनी प्रश्नांची तोफ डागली होती. त्यामुळे शेतकरी भाजपच्या आमदार, खासदार आणि मंत्र्यांना आता धारेवर धरत प्रश्न विचारत असल्याचं दिसायला लागलंय. आता निंबाळकरांच्या प्रचार यात्रेदरम्यान चंद्रकांत पाटलांनाही शेतकऱ्यांनी जाब विचारलाय, पण शेतकरी बोलण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांची मुस्कटदाबी करायची असाच पंतप्रधानांपासून भाजपच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा पॅटर्न राहिलेला आहे. चंद्रकांत पाटील राज्याचे माजी कृषी मंत्री होते, किमान त्यांना तरी शेतकऱ्यांच्या व्यथा समजतील अशी अपेक्षा होती, पण ते राहिलं बाजूला. इथं तर चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीमध्येच शेतकऱ्याला धाक दाखवत गप्प बसवण्याचे प्रकार सभेत पाहायला मिळालेत. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.